Shri Swami Samarth. स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या आठ नोव्हेंबरला म्हणजे शनिवारी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. कार्तिक कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थी तिथीला गणाधिप संकट चतुर्थी या नावाने ओळखले जाते. प्रत्येक महिन्यात चतुर्थी तिथी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. प्रत्येक चतुर्थी तिथीचा प्रभाव हा देखील वेगवेगळा असतो. या चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पा हे भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येतात आणि म्हणून या दिवशी गणपती तत्व हे पृथ्वीवरती इतर दिवसांच्या तुलनेत खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. संकष्टी अर्थात संकट दूर करणारी अशी ही तिथी आणि ही तिथी गणपती बाप्पांना समर्पित आहे. या दिवशी व्रत करून श्री गणेशाची पूजा केल्याने आपल्याला सर्व अडचणी, संकट दूर होतात, कारण गणपतीला संकटनाशक मानले जाते. म्हणून या दिवशी त्यांची आराधना केल्याने, व्रत केल्याने सर्व प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. गणपतीला बुद्धीची देवता मानले जाते, त्यामुळे या दिवशी विद्यार्थ्यांनी जर गणपतीची पूजा केली तर त्यांना बुद्धी आणि यश प्राप्त होते. तसेच या दिवशी व्रत केल्याने घरात सुख समृद्धीही टिकून राहते आणि आपल्या घरावर कोणतेही संकट, विघ्न येत नाही. गणपती बाप्पा हे नशीब आणणारे देवता मानले जातात आणि म्हणून चतुर्थीच्या दिवशी व्रतासोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. शनिवारी गणाधिप संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण मसूर डाळीचा हा अत्यंत प्रभाव अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने घरात पैसा येईल, कर्ज फिटेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची प्रगती अगदी भरभरून होईल. घरात पैसे येण्याचे सर्व मागे मा मार्ग मोकळे होतील. तर हा मसूर डाळीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही माझा एकही व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जे उपाय सांगणार आहेत तर हे उपाय तुम्ही शनिवारी सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत अगदी रात्री साडेनऊ दहा वाजेपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा त्या वेळेमध्ये तुम्हाला हे जे उपाय आहेत तर ते करायचे आहे. ज्योतिषशास्त्रानुसार मसूर डाळीला विशेष महत्त्व आहे. मसूर डाळीच्या उत्पत्तीचा संबंध महाभारताशी जोडला गेला आहे आणि म्हणून ज्योतिषशास्त्राच्या धार्मिक मान्यतेनुसार मसूर डाळीला सकारात्मक गुणधर्म असलेली असलेला एक अन्नपदार्थ मानला जातो आणि म्हणून त्याचे काही प्रभावी उपाय जर आपण केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. या उपायांचा आपल्याला निश्चितच शीघ्र फळ प्राप्त होते. जर तुम्हाला वारंवार पैशांचा अडचण येत असेल, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा कर्ज घेण्याची वेळ येत असेल, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, जिथे तुम्ही पाच रुपये कमवता तिथे तुमचे शंभर रुपये खर्च होत असेल किंवा तुमच्या घरामध्ये आज दहा हजार रुपये आले परंतु उद्या सकाळी अशा काहीतरी अडचणी येतात की आलेला पैसा पुन्हा घरात निघून जातो. म्हणजे म्हणजे काय, लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न नाही, ती तुमच्याकडे स्थिर नाही आणि म्हणून लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी प्राप्त झाली लक्ष्मी आपल्या घरामध्ये टिकून राहण्यासाठी आपल्याला पहिला हा मसूर डाळीचा जो उपाय आहे तो तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचे आहे, आपल्या घरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यावर अभिषेक करा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढा. यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचे नैवेद्य अर्पण करायचे आहे. जास्वंदीची फुल असेल तर ती अर्पण करायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही मसूर डाळीचा हा जो उपाय आहे तो तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळी केला तरी सुद्धा चालेल, संध्याकाळी केला तरी चालेल. सकाळी करणार असेल तर हा उपाय तुम्हाला सकाळी साडेनऊच्या अगोदरच करायचा आहे आणि संध्याकाळी करणार असेल तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला म्हणजे सहा ते साडेनऊपर्यंत तुम्ही करू शकता. तर आपल्याला एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये शुद्ध गाईचे तूप घालायचं आहे, तूप नसेल तर तेल घालायचं आहे आणि यानंतर दिव्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर मसूर डाळ ठेवायची आहे. त्या डाळीवरती हा दिवा तुम्हाला ठेवून तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केला नंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षता, फुले अर्पण करायचं आहे आणि यानंतर तिथेच आपल्याला देवघरासमोर बसून तुम्हाला एक वेळा गणपती स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि एक वेळा गणपती अचशरमाचं पठण अचशर्माचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या घरातील सर्व आर्थिक अडचणी, समस्या दूर होण्यासाठी श्री गणेशाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर संपूर्ण दिवसभर रात्रभर ही डाळ तशीच तुम्हाला दिव्याखाली ठेवायची आहे. सकाळी तुम्ही जर ही डाळ दिव्याखाली ठेवली तर संध्याकाळी पुन्हा त्या दिव्यामध्ये तेल घालायचं आहे. संध्याकाळी पुन्हा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दुसऱ्या दिवशी ही जी डाळ आहे तर ती तुम्हाला काढून घ्यायची आहे आणि त्यासोबत एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ही जी डाळ आहे तर ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. आणि तुमच्या घरी गाय नसेल तर मग ही जी डाळ आहे तर ती तुम्हाला एका तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायची आहे, जिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन ती डाळ खाऊन जातील. अशा पद्धतीने ती दिव्याखाली ही मसूर डाळ ठेवून लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा धनप्राप्तीसाठी हा उपाय करायचा आहे.
त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणे होत असेल, अगदी छोट्या छोट्या गोष्टींवर वादविवाद होत असेल, कोणत्याही गोष्टी बोलायला गेल्या तर त्याचं रूपांतर हे भांडणामध्येच होत असेल, एकमेकांचं अजिबात पटत नसेल तर काय करायचं? एक केळीचं पान घ्यायचं आहे, तर थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवाचा गंध तयार करायचा आहे आणि त्या केळीच्या पानावर तुम्हाला कुंकवाने त्रिकोण बनवायचा आहे. जर केळीचं पान तुमच्याकडे असेल तर एक ताट घ्यायचं आहे, स्टीलचं ताट घ्यायचं आहे, प्लास्टिकचं घेऊ नका. आणि त्या स्टीलच्या ताटावर तुम्हाला कुंकवाने एक त्रिकोण बनवायचा आहे. यानंतर आपल्याला हे जे ताट आहे तर ते बाप्पांसमोर देवघरासमोर ठेवायचं आहे आणि त्या त्रिकोणामध्ये जेवढी मसूर डाळ बसेल तेवढी मसूर डाळ जे आहे तर ते आपल्याला भरायचं आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्यामधील जे काही वाद आहेत तर ते दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर रात्रभर ते ताट तिथेच ठेवा, तुम्हाला देवघरासमोर ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी हे ती मसूर डाळ तुम्हाला काढून घ्यायची आहे, गाईला किंवा पक्ष्यांना खाऊ खाऊ घालायची आहे. तर अशा पद्धतीने हा जो दुसरा उपाय तो करायचा आहे. एक तुमचा एक छोटा मोठा उद्योग व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नाही, व्यवसायामधून हवा तसा पैसा येत नसेल किंवा तुमच्या व्यवसायाला कोणाची तरी नजर लागली असेल, वृद्धी होत नसेल तर तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी काय करायचं तर एक मूठभर मसूर डाळ एका कागदामध्ये ठेवून त्याची पुडी तयार करायची आहे. सोबतच एक मूठभर हिरवे मूग ठेवून त्याची तुम्हाला पुडी तयार करायची आहे. या दोघी पुड्या घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे आणि बाप्पांच्या मंदिरामध्ये तुम्हाला जाऊन त्या अर्पण करायचे आणि तुमच्या व्यवसायामध्ये ज्या काही अडचणी आहेत तर त्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. हा उपाय केल्याने आपल्या उद्योग व्यवसायामध्ये वृद्धी, आपल्या मनोकामना देखील पूर्ण होतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हे जे तीन उपाय आहेत तर ते शनिवारी चतुर्थीला करायचे आहेत. अत्यंत प्रभावी आणि सात्विक असे उपाय केल्या केल्याने नक्कीच त्या उपायांचं तुम्हाला फळ प्राप्त होईल. तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर यापैकी तुम्हाला कोणताही हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर स्त्रिया सोडून पुरुषांनी किंवा मुलांनी हे उपाय केले तरी सुद्धा चालेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढल्या एका नवीन व्हिडिओमार्फत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.